हरामजादी, थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा, तुला शिकवीन शिकवीन चांगलाच धडा. मोठा समजतोय स्वतःला मास्तर, अरे तुझ्या गटारात घालचा शास्तर. तुझं मसनात गेलंय ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझं क तुझं ख तुझं घ तुझं घ, मार पैजाचा घेतोय सिडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरीन समजा माज, तवा येशील गुंडाळून लाज. माझी चाटत येशील बुट, म्हणत काय आज इकडं कुठं, हात पसरून मागशील भीक, म्हणाल जरा सुदबोला शिक. मग उडवून हात सांगेन धरायला वाट, चाल बाहेर मुकाट. उगा वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील बघशील माझा तोरा. ओहो आहा ओहो आहा, how sweet how sweet lovely mean beauty हाय. समदे धरत्याल मंजूचे पाय, कुत्र्यावानी गोळवत गोंडा, करण्या पोराचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip Philip. Manjuben Manjuben केम छो, how do you do, come come go hanging garden, I beg you pardon. कुणी आणतील सिल्कची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मग कुठून सा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायाच पडल. म्हणाल राणी झालो तुझ्यावर फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा, माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नकोस राग. म्या मात्र गावठीच बोलल, मनाची गाठ हळूच खोलल, गालावर चढल लाजेची लाली, नजर जाईल अलगद खाली. म्हणाल त्याला हे काय असं, लोकात उगाच होईल असं. कुंपणा पातळ सरड्याची धाव, टिटवीने धरावी का दर्याची हाव, हिऱ्याच्या कंठ्याला सुतळीचा तोडा, गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग मग राजाच येईल रथात बसून, म्हणाल मंजू काय बी कर पर हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाक, म्हणत्याल राजाचा मानतरी राख. तोरणा बांधा रांगोळ्या काढा, तोरणा बांधा रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकवीन चांगलाच धडा. मी म्हणाल महाराज ऐका, त्या अशोक मास्तरला बेड्याच ठोका, शिष्याचा रस त्याच्या कानात होता आणि लख लख सुरीनं गर्दन छाटा. महाराज म्हणत्याल भले हुशार, धाडून द्या र घोडस्वार. जवळ राजाचा शिपाई धरत्याल तुला, म्हणशील म्हणजे सोडीव मला, धरशील पाय लोळशील कसा, रडत राहशील ढसा ढसा. तुझं अ तुझं आ तुझं न तुझं न तुझ्या शात वस्कन अंगावर येणार. अडहट भोगाटा गप तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरू चुरू जिभेला कायमचं टाळ. महाराज म्हणत्याल याची गर्दन तोडा. मी म्हणा महाराज जाऊ द्या, गरीबाला सोडा. म्हणशील मंजू देवी आलो तुला शरण. म्या म्हणाल शरण आलेल्याला देऊ नये मरण, शरण आलेल्याला देऊ नये मरण. धन्यवाद.
केला पूर्ण.